सणासुदीचे दिवस असताना सुद्धा राहेरीचा पर्यायी पूल अजूनही नादुरुस्तच आहे. यामध्ये भरणा भरणे आवश्यक आहे, मात्र आतापर्यंत प्रशासनाला जाग आलेली नाही. प्रशासनाला जाग येणार की नाही असा प्रश्न सुज्ञ नागरिक करत आहे. कारण की आता आठ ते पंधरा दिवसावर दिवाळी आली, त्यामुळे बाहेरगावून येणारे नागरिक, एस टी बसेस मुख्य मार्गावरून फार कमी आहे. काही बसेस वळवण्यात आलेल्या आहेत. तरी या राहेरी पुलाच्या पर्यायी मार्ग त्वरित दुरुस्त करण्यात यावा अशी नागरिकांची मागणी होत आहे. नादुरुस्त पाण्यामुळे झालेला हा पूल, यावरील सर्व वरचे आवरण वाहून गेलं आहे. येथे भरणा करणं आवश्यक आहे. हा भरणा प्रशासन केव्हा करणार? सार्वजनिक बांधकाम विभाग काय करत आहे? याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देण्याची गरज आहे.